परमार्थ केला कुणी? अरे परमार्थ ज्याला हात नाही, ज्याला पाय नाही, ज्याला डोळ्याने दिसत नाही, ज्याला तोंडाने बोलता येत नाही, ज्याला कानाने ऐकायला येत नाही, अशा लोकांनी परमार्थ करावा का? ऐका ऐका ऐका. झालं असं, पैठण गावामध्ये 7.5 वर्षाची मूर्त होती. इथून इकडं हात नव्हते, खांद्या कमरेपासून खाली पाय नव्हते. ती मूर्त 7.5 वर्षाची होती, सामान्य मूर्त नव्हती ती. 7.5 वर्षाचा लेकरू पोटावरती फरफडत फरफडत माईपाशी जावं, आईपाशी जाऊन त्या आईला सांगावं, आई कुठेतरी पखवाजाचा आवाज येतो, कुठेतरी टाळ वाजतो, उचल ना माझा हा देह आणि चल ना मला कीर्तन मंडपात घेऊन. त्या लेकराचं नाव होतं संत कुर्मदास महाराज. ऐका, हृदयाचं कान करून ऐका. लेकरू पोटावरती फरफडत फरफडत आईपाशी आलं, तोंडानं पदर वडला. आईला सांगितलं, आई बघ ना, कुठेतरी टाळाचा आवाज येतोय, कुठेतरी भजनाचा आवाज येतोय, माझा देह उचल आणि मला कीर्तन मंडपामध्ये नेऊन सोड. आई खाली बसली, त्या कुर्मदासाच्या गालावर हात फिरवला. कुर्मदासा, हे राजा, देवानं तुला हात दिले नाही, देवानं तुला पाय दिले नाही, मग मला सांग ना, देवापाशी जाऊन काय करणार, कीर्तनात जाऊन काय करणार? काय गोड उत्तर दिलं त्या कुर्मदास महाराजांना. ऐका, 7.5 वर्षाची मूर्त आईशी बोलायला लागली, आई देवानं जर पाय दिला असतं तर देवाच्या मंदिरात जाता आलं असतं, देवानं जर पाय दिला असतं तर पोरांबरोबर बाहेर खेळायला जाता आलं असतं, देवानं जर हात दिला असता तर देवाच्या नावाची कीर्तनात बसल्यावर टाळी वाजवली असती, देवानं जर हात दिला असता तर पोरांच्यात खेळलो असतो. देवानं शरीरात या दोन्ही गोष्टी नाही दिल्या, पण देवानं तीन गोष्टी दिल्यात बघ, एक कान, दुसरं तोंड आणि तिसरं डोळे, हे तिन्ही दिले. अगं माझा देह उचल, कीर्तनात नेऊन सोड, आणि ज्यावेळेस मी कीर्तन माझ्या डोळ्याने बघेल, कानानं ऐकेल आणि तोंडात तिथं बसल्यावरती भजन करेल ना, निश्चित त्याचा देव मला तरी करून घेतल्याशिवाय राहणार नाही, त्याचं करून घेतल्याशिवाय राहणार नाही. हो. डोळ्यात पाणी आलं माईच्या, आईनं ते लेकरू उचललं. हो, संत भानुदास महाराजांचं कीर्तन चालू होतं, पाऊल वाटेचं कीर्तन होतं, रस्त्याचं कीर्तन होतं, दिंडीतलं कीर्तन होतं. शेवटच्या मांडवापर्यंत देह सोडला. शेवटच्या मांडवापासून तो देह पोटावरती फरफडत फरफडत भानुदास महाराजांपर्यंत आला. व्यासपीठावरती येऊन पाया पडला आणि चालू कीर्तन माझ्या भानुदास महाराजांना सांगावं, थांबावं आणि थांबून त्याला एक प्रश्न विचारला, काय रे कुर्मदासा, कीर्तनाला आलास? होय महाराज, कीर्तनाला आलो. मला वाटलं माझ्या गुरुजींचा आवाज माझ्या कानावरती येतो म्हणून कीर्तनाला आलो. ए कुर्मदासा, कीर्तन झाल्यावरती जाणार कोणाबरोबर? गोड उत्तर दिलं कुर्मदासानं, कीर्तन हे येण्याकरता असतं का जाण्याकरता असतं? काय मत आहे? कीर्तन जाण्याकरता असतं का येण्याकरता असतं?
कीर्तनात आल्यावरती परत जावं का? ऐका ऐका, चित्तानं जर देवाच्या पायापाशी आलं तर परत विचलित करू नये, याला कीर्तन म्हणतात. चित्तानं जर भावाने जर देवापर्यंत आला तर भाव त्याच्यापर्यंत जाईपर्यंत जागेवरून उठायचं नाही, याला कीर्तन ऐकणं म्हणतात. ए कुर्मदासा, कीर्तन झाल्यावरती तो जाणार कुणाबरोबर? महाराज मी जायला नाही आलो, माझा देह उचला ना, मला पंढरपूरला यायचंय. वेळ लागलं का तुला? कोण तुझा देह उचलून तुझं वजन पंढरपूरला घेणार आहे? कोण कोण जातं बरं इथं बसलेले पैकी पंढरपूरला? हात वर करा बरं. कोण कोण वारी करतं पंढरपूरची? वा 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 वा. मला सांगा, आता आपल्या पुणे जिल्ह्यातले काही जास्त दिसत नाही, पण मराठवाड्यातली जास्त लोक असतात, हे की नाही? पण एकदा आळंदी देहू सोडलं किती गोळा करतात लोक, किती वजन, गावाजवळ आले की कमी कर, गावाजवळ आले की कमी कर. मी तर ह्या वर्षी ट्रक ते पिकअपच नेलतो गोळा करायला. तुमचं कशाला सांगू, मी माझं सांगतो. गावाजवळ आले की कमी कर, गावाजवळ आले की कमी कर. हे कुर्मदासा, वारकऱ्याला बिस्किटचं पुढं उचलून उचलून उचलूनच नको होते, तुझं वजन कोण कवा घेणार? ए कुर्मदासा, असं कर, कीर्तन झालं की दोन वारकऱ्यांना तुला महाप्रसाद घेऊन घरी सोडायला लावतो. नाही महाराज, मी घरी जायला नाही आलो, मला तुमच्या बरोबर वारीला यायचंय. नाही रे कुर्मदासा, तुला वारीला नेणार नाही. हाय असं कुर्मदास महाराज मागं फिरलं, पोटावरती फरफडत फरफडत शेवटच्या खांबापर्यंत गेला मांडवाच्या, तोंडानं पताका सोडला आणि देवाला आठवलं, देवाला सांगितलं, देवा तुझ्या दरबारामध्ये येईल, डोळे भरून तुझं मुख पाहिल, कान भरून तुझी कीर्ती ऐकेल आणि रस्त्याने चालताना फक्त तुझं नामस्मरण करत चालेल. ऐका ना, पाय नव्हते, हात नव्हते, पैठणपासून पंढरपूरला यायला निघाला तो कुर्मदास. निघत असताना पोटावरती फरफडत फरफडत येत होता, पोटावरती फरफडत फरफडत येत होता. येत असताना फक्त आणि फक्त देवाचं नामस्मरण मुखामध्ये होतं. काय म्हणायचे कुर्मदास महाराज? ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया,
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया,
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया,
ज्ञानोबाराया माझ्या
तुकोबाराया,
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया,
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया,
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया,
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया,
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया,
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया,
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया,
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया.
एवढ्या भाषणाने कटाळा आला का हो? कटाळा आला का तुम्हाला? कटाळा नाही आला ना? भजनाने कटाळा येतो का? एखादं गाणं जर नवीन आलं ना, किती बोर होतो. चौथ्या पाचव्या ते ऐकू वाटत नाही गाणं. आणि माझ्या ज्ञानोबारायांचा 750 वर्ष झालं रोज हरिपाठ ऐका, अजून बोर होत नाही लोकांना. एवढी संतांमध्ये ताकद आहे, पावर आहे. सांगू तुम्हाला, भजन करत करत पुढे निघाले कुर्मदास, पोटावरती फरफडत फरफडत चालले, फरफडत फरफडत चालले कुर्मदास महाराज. त्या कुर्मदास महाराजांना पहाट महिला गावातल्या झाडायला उठायच्या, रस्त्यावरती काय खरचटतंय, रस्त्यावरती कसला आवाज येतोय म्हणून बघण्याकरता ह्या महिला तिथं जायच्या. हो, दिवा असायचा पूर्वी, त्या पंदिरी ते पाहायचं तर तो कुर्मदास महाराज फरफडत फरफडत पुढे निघाल्या. त्या कुर्मदास महाराजांना सांगावं, ए माझ्या आया हो, माझ्याकडे बघू नका, माझ्या दिंडींची, माझ्या गुरुजींची दिंडी मागणे येते ना, त्यांच्या जेवणाची सोय करता. काय म्हणावं संतांना? संत उधार उधार. काय म्हणावं संतांना? संतांनी एवढं सांगून पुढे जावं, मदल दर मदल मदल दर करत करत पुढे निघावं. अरे झालं असं माझ्या या हो, दिंडी मागून यायची, भानुदास महाराजांचे लोक तिथं जायचे अगोदर जेवणाची सोय केलेली असायची. आश्चर्यचकित व्हायचे भानुदास महाराज, विचारायचे, तुम्हाला कसं कळलं मी येणार आहे? त्या भानुदास महाराजांना लोकांना सांगावं, कुर्मदास नावाचे संत पुढं घसरत चालले, पोटावरती फरफडत चाललेत. त्यांनी सांगितलं, माझ्या गुरुजींची दिंडी पाठीमागणे यावं. सांगू, माझ्या भानुदास महाराजांना ताटातला घास मोडताना जर तोंडात घातला तर प्रत्येक घास चावण्याच्या क्षणाला पाणी डोळ्यातून यायचं की हा फक्त आणि फक्त माझ्या कुर्मदासाच्या आशीर्वादानं मी घास चावतोय. असे करत करत शेवटच्या मुक्कामापर्यंत पोहोचले. उद्या पंढरपूरला पोहोचणार. पोहोचले. दोन साधक माझ्या महाराजांपाशी आले. भानुदास महाराजांना प्रश्न केला, ओ भानुदास महाराज, एक विनंती करतो, आतापर्यंत ज्यांनी जेवणाची उणीव भासू दिली नाही, एकदा तरी त्या संताला पाहूया ना, चला हो. भानुदास महाराजांना शोध घ्यायला सुरुवात केली. याच गावामध्ये पिंपळाच्या झाडाखाली पालता झोपलेला देह, पिंपळाच्या झाडाखाली पालता झोपलेला देह लांबूनच पाहिला. पळत पळत त्या देहापर्यंत गेला. ऐका रे माझ्या यानो, पळत पळत तो देहापर्यंत गेले. तो देह पालता झोपला होता. जाऊन उशाला बसले. सांगू त्या देहाची अवस्था. अरे या पोटावरती फरफडत असताना सगळं कातड फाटलं होतं. या पोटात सगळी आताडी बाहेर आली होती. बारीक छोटी मोठी दगड त्या पोटामध्ये शिरली होती. आताडी खाली लोंबत होती. छातीची हाडं सगळी दिसत होती. पालता झोपलेला देह, तोंडातून लाळ गळत होती. पालता झोपलेला देह, तोंडा नाकात माशा जात होत्या. जाऊन उशाला झोप बसले, उशाला बसले. डोक्यावर हात फिरवला, कुर्मादासा ओळखलंस का? भानुदास महाराज आले. गुरुजी तुम्ही? होय कुर्मादासा, मी आलोय. पालता झोपलेला देह माझ्या या हो फक्त असा सरळ केला. सर दिशेने तोंडाला हात लावला. कुर्मादासा म्हणून जोरात तोंडात आवाज बाहेर आला.
पोटावरची थोडी थोडी माती काढायला सुरुवात केली. सांगू माझ्या या हो, पोटावरची माती काढली आणि गालावर हात फिरवला. कुर्मदासा, धन्य झालं रे कुर्मदासा. बसलेला समाज सगळा मला तुझे गुरुजी म्हणतो, पण हे म्हणून घ्यायला सुद्धा लाज वाटली. तुझ्याकडे पाहून असं झालं रे कुर्मदासा, आतापर्यंत मी संत आहे असं वाटायचं, पण मला तोड देणारे माझ्यापेक्षाही देवाला आवडणारे भक्ती तो करतो. याचा अर्थ तो नुसता संत नाही, तर तुकाराम महाराजांना तुझ्याकडे बघावं आणि तुला अभंगाच्या प्रथम चरणात सांगावं.
तुम्ही संकाधिक संत, तुम्ही संकाधिक संत.
राजा, आता माग सरू नको कुर्मदासा. उद्या दिवस उजळायला पंढरपूरमध्ये असो आपण. उद्या दिवस उजळायला पंढरपूरमध्ये असो. दोन्ही डोळ्यात ना पाणी आलं हो माझ्या कुर्मदास महाराजांच्या. दोन्ही डोळ्यात ना पाणी आलं कुर्मदास महाराजांच्या. हात जोडलं आणि हात जोडून सांगितलं, हो, माझं शरीर मला साथ देत नाही, माझं शरीर आता पंढरपूरला येणार नाही. त्या जगाचा बाप विटेवरती थांबलाय ना, त्या जगाच्या बापापाशी जावा, त्या जगाच्या बापापाशी जावा. आणि त्या जगाच्या बापापाशी गेलात ना, त्या विश्वाच्या बापाला सांगा कुर्मदास इथं आहे आणि कुर्मदासासाठी तू ये. पण हे सांगण्याकरता माझ्यावरती एक उपकार करा.
एवढा करा उपकार, एवढा करा उपकार, एवढा करा उपकार, एवढा करा उपकार. सांगा देवा नमस्कार, सांगा देवा नमस्कार, एवढा करा उपकार, एवढा करा उपकार, एवढा करा उपकार, एवढा करा उपकार.
जय हो.
उपकार.
सांगू तुम्हाला, त्या कुर्मदास महाराजांना सांगावं, भानुदास महाराज देवाच्या पायापाशी गेलात ना, त्या देवाला सांगा माझा नमस्कार, एवढा करा उपकार, देवा सांगा नमस्कार. आपणही आज या आईसाठी त्या विश्वाच्या बापाला विनवणी करायची की आई आज 12 वाजून 5 मिनिटांना तुमच्यापाशी पोचली ना, त्यावेळेस देवा आमचा नमस्कार आईपाशी देतोय आम्ही, निरोप आईपाशी देतोय आम्ही, तो निरोप तुमच्यापर्यंत घ्यावा देवा. आणि देवा तो निरोप जर आमचा तुमच्यापर्यंत घेतला ना देवा, देवा आमची करुणा 100% तुम्ही भासाल आणि आमच्यासाठी आज आमच्यासाठी यम न लावताच देवा तुम्ही स्वतः याल. का बरं? माझी भाकावी करुणा विनवा पंढरीचा राणा. पंढरीश पांडुरंग परमात्म्याला विनवायचं, पण कधी विनवायचं, कुठं विनवायचं आणि कसं विनवायचं हे ज्याला कळालं त्याच्या दारात देवाला समजायचं. मग मला एक सांगा, देवाला बोलवायचं म्हणलं की भाव लागतो का पैसा लागतो? भाव लागतो. आणि तो भाव सगळ्यापाशी आहे ना, ज्याच्यापाशी अंतकरणामध्ये देवाविषयी भाव असेल, माया असेल, आपुलकी असेल, देव माझा आहे असं म्हणत असतील, त्यांनी सगळ्यांनी हात वरती करताना करा आणि आज त्या आईसाठी देवाला बोलवा. सगळेजण ज्याला हात त्यांनी वरती करा.